अर्जुनवाड येथे विविध विकास कामाचा शुभारंभ, गणपतराव पाटील, उल्हास पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे एक कोटी तीस लाख रुपयांच्या पशुवैद्यकीय दवाखाना इमारत, ग्रामपंचायत पंधरावा वित्त आयोग मुर्मीकरण व गटर, दलित वस्ती सुधारणा योजना, मराठी शाळा स्वच्छतागृह आदी विकास कामाचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
पशुवैद्यकीय दवाखाना साठ लाख रुपये माजी सभापती कविता चौगले यांच्या प्रयत्नातून ग्रामपंचायत पंधरावा वित्त आयोग अठ्ठेचाळीस लाख रुपये, दलित वस्ती सुधारणा योजना दहा लाख रुपये, काँक्रिटीकरण रस्ता, मराठी शाळा स्वच्छतागृह दोन लाख पन्नास हजार रुपये अशा विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उद्यान पंडित गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी सभापती कविता चौगले कर्नाळे, उद्योजक संतोष जाधव, माजी सरपंच विकास पाटील, सरपंच शोभा कोळी, उपसरपंच संतोष पाटील, तज्ज्ञ संचालक विजय सूर्यवंशी, दत्त संचालक प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन करे, श्रीमंत चौगले, तलाठी उमेश माळी, कोतवाल महादेव पवार, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर तगारे, परिचर गौतम कांबळे, ग्रामपंचायत सदस्य परशुराम बागडी, संतोष दुधाळे, ग्रामपंचायत सदस्य संगीता चौगले, नंदाताई खोत, भारती परीट, शोभा डोंगरे, अर्चना थोरात, दत्ता कोरे, विलास पाटील, शिवगोंडा पाटील, भागवत चौगले, विठ्ठल पाटील, विशाल सूर्यवंशी, मंगेश देसाई, संजय यादव, विलास पाटील, संपत कोळी, कपिल महाडिक, संजय झांबरे, दिग्विजय ढवळे, संदीप धनवडे, संदीप महाडिक, अभिजित ढवळे, कल्लाप्पा कोळी, कॉन्ट्रॅक्टर श्रीधर पाटील, प्रदीप मगदुम, संभाजी डोंगरे तसेच गावातील नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. प्रमुख पाहुण्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. प्रमुख मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. शेवटी आभार गजानन करे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.